नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं पहाटे तीन वाजून दोन मिनिटांनी हृदयविकाराच्या धक्क्यानं दुःखद निधन झालंय. मनोहर जोशी यांचं वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झालं. एकवीस फेब्रुवारी रोजी त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं हिंदुजा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचं निदान झाल्यानंतर त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. परंतु पहाटे तीन वाजून दोन मिनिटांनी मनोहर जोशींनी हिंदुजा रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. मनोहर जोशींना याआधी ब्रेन हॅमरेजचा त्रास झाला होता. त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाला होता अशी माहिती रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात आली होती. त्यानंतर जवळपास महिनाभर मनोहर जोशी यांच्यावर उपचार सुरू होते आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला होता. परंतु काल हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांना रुग्णालयात हलवण्यात आलं आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मावळली. पाहुयात कोण आहेत मनोहर जोशी ग्राफिक्सच्या माध्यमातून. मनोहर जोशी हे शिवसेनेचे संस्थापक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निकटवर्तीयांपैकी एक होते. मनोहर जोशी हे बाळासाहेबांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे सहकारी मानले जात होते. राजकीय वर्तुळात मनोहर जोशी यांना प्रेमाने जोशी सर म्हणून ओळखलं जातं. मनोहर जोशी यांनी एकोणीसशे सत्तरच्या दशकात शिवसेनेकडून विधान परिषदेवर निवडून येऊन राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर या काळात मुंबईचे महापौरही होते. मार्च एकोणीसशे नव्वद ते डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते. मनोहर जोशी एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णवमध्ये युती सरकारच्या काळात चार वर्षे मुख्यमंत्री होते. शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री म्हणूनही मनोहर जोशींना ओळखलं जातं. मनोहर जोशी ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते मे दोन हजार दोनमध्ये अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये केंद्रीय अवजड उद्योग मंत्री होते. मनोहर जोशी मे दोन हजार दोन ते ऑगस्ट दोन हजार चार या कालावधीत लोकसभेचे सभापती होते.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.